हॅलो हॅलो हॅलो, कुठे गेला तू?
एका पोस्टर
नाही होय तिकडं, तिकडं होय, तिकडून बघ ना.
केक दाखव डायरेक्ट.
चांगली बघितली ना.
आणि तिकडं होय ना फोटो काढायला.
हा, आता बघा त्यांच्याकडे.
इकडं इकडं तोंड कर इकडं.
हा, बरोबर आहे. अरे ऍडजस्ट करून घ्यायचं.
नाही, इकडं तोंड करायचं.
बस जय.
माझ्या मोबाईलवरून लावा जरा.
झालं ना.
अरे मंडळीच्या मोबाईलवरती कर.
मेमरी खाली काय झाला तुझी? हँग झालाय मोबाईल.
रोजचे जवळजवळ बरेच.
हा, नाही, चालतच नाही.
जो येईल तो भरतच राहतो.
नाही. तो तिकडच करतोय.
हॅलो, मिसेस याच्यावरून घे, उचल.
तो आता नाही थंड बसला तो. थंड नाही बसला.
हा, मग तो उचल उचल, तो केलेल्या पण तिथून उचल तो. कट करून लाव परत.
मग होय तिकडे.
तो तिकडून करीत असेल आता आणि यांनी इकडून गेला.
तिकडे होय ना मग एकदा, तिकडे होय ना एकदा.
दे माझ्याकडे मोबाईल दे, आल्यावरती तू हे करून दे.
जरा.
इथून इथून.
आता वरती बघा.
इकडं बघ. हा मा, इकडं बघ.
डोक्यावर हात ठेवून राहिला.
ए मा, इकडं बघ ना.
खाली बसा. अहो, तो फोटो खराब होईल, खाली बसा.
हो पप्पा, खाली बसा, खाली बसा. हा, इकडं बघा आता.
हा.
वर बघ.
हा?
कॅमेरा कुठं झाला? थंड काय इकडं आहे.
हा, बोल ना. हा, मग काय आहे? घे फोटो काढून. काढला का?
मागचा कॅमेरा चालू आहे, मागचा कॅमेरा दिसला.
कॅमेरा इकडचा चालू आहे तुकाराम. कसं दिसतंय?
पुढचा कॅमेरा चालू आहे.
अगं असं. आता घे.
बाकीचं काय आहे? हे बघ.
कॅमेरा इकडे गेला ते टाकून लावून गेलं. असं कसं दिसतं?
हो.
इकडं बघ.
ये मोबाईलला ये ना.
बाबा थांबा एक मिनिट.
काय झालं रे?
रेंजचा प्रॉब्लेम आहे.
थोडं बारीक केलं चालेल, ऐकलं का उषा? फॅन थोडं बारीक केलं चालेल.
आता बत्ती जाईल
नाही, राहू दे थोडं वेळ.
थोडं 2 मिनिटं बत्ती जाईल ना.
काय नाही चाललंय रे. हा, अक्कांचे पाटील की नाही, सगळी गावात कीर्तनात आहेत. हा, मग काय?
हो, त्यांना दाखवा तुम्ही.
हा.
इकडे इकडे.
हा, असं असं हा.
हा हा, दिसला का?
दिसला दिसला दिसला.
त्यांना तिकडं तो तिकडे फोटो घेतोय ना पुण्यात.
आला.
हा.
बर.
इकडं बघा थांबा.
हा, त्या तिकडे असा इकडे इकडे. बरीच स्टॉप करून हे करतो ना आणि एकदम जास्त नाही होत रेकॉर्डिंग.
सगळं नाही होते.
हा?
होते ना.
अरे फक्त किती?
हा? कट करतो ना.
2.5 मिनिटं येतो फक्त.
4-5 मिनिटं करू.
अरे हो. न, बाबा, न, आयुष्यमान भव.
माझ्या नको.
तुम्ही मोठे आहेत.
इकडे तोंड, तिकडे तोंड करायचं ना.
त्याला सोपानला दाखव ना जरा.
त्यांनी पुढं बघितलं.
हा, त्यांनी बघितलं होतं अजून.
दिसलं का?
आजी इकडं बघा.
फिरव कॅमेरा.
तुमची कमी आहे म्हणा.
हा.
इकडं. हा.
तिथं.
झाल्या पाच पाच झाले. हा.